साधारण दीड वर्षापूर्वी बीड जिल्ह्यातील हजारो लाखो सर्वसामान्य माणसांना एक मोठा धक्का बसला. महाराष्ट्रातच नव्हे तर देशात आणि विदेशातही ज्या कुटे ग्रुपचं एम्पायर आहे त्या कुटे ग्रुपवर इन्कम टॅक्सची रेड झाली आणि तिथून पुढं कुटेंची जी काही भरभराट सुरू होती त्याचा रिव्हर्स गिअर पडला. हे कुटे महाशय हे दिसायला वेगळे आणि आतून काळे असे आहेत हे जनतेसमोर यायला साधारणपणे पाच सहा महिन्याचा वेळ गेला आणि गतवर्षी सात जून दोन हजार चोवीस रोजी कुटे गजाआड झाले आणि कुटेंचा खळा चेहरा हा लोकांसमोर आला. कुटेंच्या अटकेला वर्ष झालं, मात्र ठेवीदार त्याच दिवशी स्वतःचं श्राद्ध घालून मोकळे झाले की काय असं म्हणण्याची वेळ त्यांच्यावर आली. या आणि अशाच सगळ्या विषयावर आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, साधारणपणे एक दोन हजार सहा सातच्या दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये खाजगी सहकारी बँका असतील किंवा नॅशनलाइज बँका असतील यांच्या व्यतिरिक्त एक मल्टीस्टेट नावाचा प्रकार सुरेश ज्ञानोबा कुटे या व्यक्तीनं आणला. त्यांच्या या नवसंकल्पनेला भरभरून प्रतिसाद देखील मिळाला. अगदी हातावर पोट भरणारे, चहाच्या गाड्यावाले, पानटपरीवाले, त्यानंतर पाणीपुरी विकणारे, भेळ विकणारे, अंडा ऑमलेटचे गाडे असणारे असे हजारो लाखो ठेवीदार या कुटेंच्या मल्टीस्टेटचे भागीदार झाले म्हणा किंवा खातेदार झाले. कुटेंनी देखील या मल्टीस्टेटचा जो बिझनेस होता तो एवढा फास्ट ग्रो केला की त्यांनी नऊ टक्क्यापासून ते अठरा टक्क्यापर्यंत व्याजाचा परतावा देण्यास सुरुवात केल्यामुळं लोकांचा विश्वास अल्पावधीतच कमावला. कुटे हे तेवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी तिरुमला ग्रुप किंवा तिरुमला इंडस्ट्रीज या नावानं एक ग्रुप स्थापन केला आणि खाद्यतेलापासून ते खोबरेल तेलापर्यंत अनेक प्रोडक्ट मार्केटमध्ये आणले. अगदी सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर यांच्यापासून ते माधुरी दीक्षित, शिल्पा शेट्टी, नाना पाटेकर, तमन्ना यांच्यासारखे दिग्गज सेलिब्रिटी हे कुटेंसाठी ब्रँड अँबॅसेडर झाले. कुटेंवरचा विश्वास दिवसेंदिवस वाढत गेला. मात्र म्हणतात ना, तुम्ही कितीही लांडी लबाडी केली, कितीही मांजरानं डोळे झाकून दूध पिलं तरी कधी ना कधीतरी कुणी ना कुणीतरी ते पाहतं आणि अंधारात केलेली चोरी किंवा अंधारात केलेलं पाप हे एक ना एक दिवस उजेडात येतं. तसंच झालं.
कुटेंचा जो यशाचा वारू किंवा त्यांच्या पत्नी अर्चना कुटे यांच्या यशाचा वारू जो काही चौखूर उधळला होता, ज्याला कुणीच लगाम घालू शकत नव्हतं, अगदी देशातच नव्हे तर विदेशात दुबई आणि इतरही देशांमध्ये त्यांनी स्वतःचं साम्राज्य उभा करायला सुरुवात केली होती. त्या कुटेंच्या साम्राज्याला पहिला धक्का बसला तो साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये. त्यावेळी कुटेंच्या बीडच्याच नव्हे तर ओव्हरऑल जेवढे काही त्यांचे ऑफिसेस आहेत द कुटे ग्रुपचे, त्या कुटे ग्रुपच्या सर्व कार्यालयांवर इन्कम टॅक्सची रेड झाली. एकाच दिवशी बीडमधल्या अनेक कार्यालयामध्ये तब्बल एकशे वीसपेक्षा अधिक अधिकारी रेड होण्याची ही बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील देखील पहिलीच घटना असावी. आणि त्या घटनेनं संपूर्ण कुटे कुटुंब धक्क्यात गेलं. कुटे कुटुंबाला जो धक्का बसला किंवा कुटे ग्रुपला जो धक्का बसला त्यातून त्यांना सावरण्याचा चान्सच मिळाला नाही. बरं, त्यांच्या कुटे ग्रुपवर रेड झाल्यानंतर त्याचा परिणाम हा dnyanradha मल्टीस्टेट या त्यांच्या एम्पायरवर होणं अपेक्षित नव्हतं, कारण dnyanradha आणि कुटे ग्रुप किंवा तिरुमला ग्रुप हे स्वतंत्र व्यवसाय होते, स्वतंत्र प्रतिष्ठान होते. पण कुटेंचे काळे कारनामे हे इन्कम टॅक्स रेड नंतर समजायला सुरुवात झाली. कुटेंनी कशा पद्धतीनं आवळा देऊन कोहळा काढण्याचा प्रकार केलेला आहे, कशा पद्धतीनं लाखो ठेवीदारांच्या ठेवी या कुठलेही कागदपत्र न घेता किंवा कुठलाही लोन न दाखवता थेट आपल्या स्वतःच्याच कारखान्यासाठी, स्वतःच्या इंडस्ट्रीसाठी, स्वतःच्या प्लॉटिंगसाठी, स्वतःच्या शेतीसाठी, स्वतःच्या ऐश आरामासाठी वापरल्या, हे उघड झालं. कुटेंची पत्नी अर्चना कुटे असेल किंवा त्यांचा मुलगा आर्यन कुटे असेल, यांचा थाट असा होता की हे जणू मुख्यमंत्री किंवा एखाद्या घराण्याचे, राजघराण्याचे राजपुत्र आणि महाराणी आहेत. म्हणजे दहा दहा मर्सिडीज किंवा ऑडी गाड्या, पजेरोसारख्या गाड्या, अगदी म्हणजे एक दीड कोटी, दोन कोटी, चार कोटी, पाच कोटी रुपयांच्या चारचाकी गाड्या या मायलेकाला बसायला होत्या. सुरेश कुटे हे दिसायला अत्यंत साधे, ट्राउझर आणि बुशर्ट घालणारे, एकदम नम्रपणे बोलणारे असे जरी वाटत असले तरी देखील ते सुद्धा या पापामध्ये सगळ्यात मोठे सहभागी होते. म्हणजे त्यांनी सर्वसामान्य ठेवीदारांच्या ठेवीवर दरोडा घातला आणि तो पैसा स्वतःच्या कुटुंबाच्या ऐशारामासाठी, स्वतःच्या इंडस्ट्रीज वाढवण्यासाठी आणि जमीन जुमला खरेदी करण्यासाठी वापरला. एक प्रकारे लोकांची मुंडकी मोडायची आणि स्वतःचं घर भरायचं असाच हा उद्योग कुटेंचा होता. या उद्योगात त्यांच्यासोबत यशवंत कुलकर्णी असतील किंवा त्यांचा जो भाचा आहे आशिष पाटोदेकर असेल, हे देखील तेवढेच पापामध्ये सहभागी होते. आणि त्यामुळंच ऑक्टोबरमध्ये त्यांच्या प्रतिष्ठानवर, कुटे ग्रुपवर किंवा तिरुमला इंडस्ट्रीवर इन्कम टॅक्सची रेड झाल्यानंतर अवघ्या सहाच महिन्यात त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झाली. जन आक्रोश मोठ्या प्रमाणात सुरू झाला, लोक रस्त्यावर उतरले, लोकांनी मोर्चे आंदोलनं केली, धरणे आंदोलनं केली आणि त्यामुळं कुटेंविरुद्ध गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झाली. पोलीस प्रशासन तत्कालीन, मग ते एस पी असतील, तत्कालीन ॲडिशनल एस पी असतील किंवा डी वाय एस पी असतील, यांनी कुटेंना प्रोटेक्ट करण्याचाच उद्योग केला. परंतु जनक्षोभ वाढल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल करावा लागला आणि अखेर सात जून दोन हजार चोवीस रोजी कुटे दाम्पत्याला पुण्यातून अटक करून बीडमध्ये आणण्यात आलं. मात्र नंदकुमार ठाकूर नावाचे जे एस पी तत्कालीन होते त्यांनी कुटे यांना स्वतःच्या कार्यालयात बोलवून घेतलं. त्यानंतर त्यांच्या पत्नीला स्वतःच्या कार्यालयात आणलं गेलं आणि फक्त कुटेंविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे असं म्हणत कुटेंना अटक दाखवली आणि त्यांच्या पत्नीला मात्र मोकळीक दिली, फरार होण्यास एक प्रकारे मदतच केली. आणि आजही वर्षभरानंतर सुद्धा अर्चना कुटे यांचा पत्ता लागलेला नाही. काही जे ठेवीदार आहेत किंवा काही जे हितचिंतक आहेत ते असं सांगतात की ते आजही पुण्यातच आहेत, त्यांचा मुलगा देखील पुण्यातच आहे आणि हे सगळं पोलीस प्रशासनाला माहीत आहे. पण पोलीस प्रशासन त्यांच्या तोंडात कोंबलेल्या नोटांच्या बंडलामुळं शांत आहे. या कुटेंच्याच प्रकरणात बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक असलेले हरिभाऊ खाडे हे अँटी करप्शनमध्ये गेले होते आणि ते सुद्धा साधे सुद्धा नाही, एक ते दीड कोटी रुपये लाच घेताना त्यांच्या घरात करोडो रुपये सापडले होते. म्हणजे विचार करा, कुटेंनी पोलीस प्रशासन असेल किंवा स्थानिकचे लोक असतील किंवा मंत्रालयीन लेवलपर्यंतचे लोक असतील, ही सगळी यंत्रणा विकत घेतलेली होती आणि तरी देखील एक दिवस पापाचा घडा भरला, शंभर अपराध पूर्ण झाले आणि कुटेंना सात जून दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली. तब्बल वर्ष उलटून गेले. कुठे वेगवेगळ्या जेलमध्ये फिरतायत, कुठे वेगवेगळ्या तपासामध्ये जात आहेत, पण आजही पॅनिक होऊ नका, अडचणीत येऊ नका. मा मी तुम्हाला शब्द देतो, मी तुमच्या शब्दाला विश्वासाला पात्र ठरणार आहे, मी तुमचे सगळे पै ना पै देणार आहे, आपली लोन प्रोसिजर फायनल झालेली आहे, आपलं अमुक झालेलं आहे, आपलं तमुक झालेलं आहे, तुम्ही कुणीही पॅनिक होऊ नका, पॅनिक होऊ नका, पॅनिक होऊ नका. याच्या पलीकडं कुठे काहीही सांगू शकलेले नाही. एक छदाम सुद्धा कुठल्याच ठेवीदाराला ते परत देऊ शकलेले नाही, कारण हा सगळा पैसा त्यांनी त्यांच्या धंद्यामध्ये वापरला आणि तो सुद्धा इल्लीगल पद्धतीनं. त्यामुळंच आम्ही सुरुवातीला जे म्हटलंय की कुटेंच्या अटकेला किंवा कुटेंच्या कुटाण्याला वर्ष झालं, मात्र श्राद्ध घालण्याची वेळ ही ठेवीदारांवर आलेली आहे. आज एक वर्षानंतर सुद्धा ठेवीदारांना ठोस असा कुठलाही शब्द सरकारच्या वतीनं देण्यात आलेला नाही. लिक्विडेटर अर्थात प्रशासकाची नियुक्ती झालेली आहे, पण प्रशासकाचे सुद्धा हात बांधलेले आहेत, कारण कुटेंची जी प्रॉपर्टी सीज करण्यात आलेली आहे, स्था आर्थिक गुन्हा शाखेकडून असेल किंवा पोलिसांकडून असेल किंवा इतर ईडी सारख्या यंत्रणांकडून असेल, तिची किंमत तीन चार हजार कोटी आहे. आणि कुटेंचं देणं जे the Kute group किंवा तिरुमला इंडस्ट्रीज आणि dnyanradha मल्टीस्टेट यांचं जर का एकत्रित केलं तर ते दहा हजार कोटीच्या घरात जातं. आणि त्यामुळंच जे कुटे सध्या अत्यंत आरामात सरकारी जावई होऊन सरकारच्या भाकऱ्या खाण्याचं काम जेलमध्ये बसून करतायत, त्या कुटेंना आता रस्त्यावर आणून त्यांच्या प्रॉपर्ट्या ह्या तातडीनं विक्री करून त्याचा लिलाव करून ठेवीदारांचे पैसे हे देणं गरजेचं आहे. अन्यथा ज्या पद्धतीनं संतोष भंडारी यांच्या मल्टीस्टेटच्या कारभाराला कंटाळून एका ठेवीदारानं आत्महत्या केली, तसाच प्रकार भविष्यात dnyanradhaच्या बाबतीत देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुर्तास इतकंच. News and Viewsचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि News and Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.